आपण लाईव्ह सेशन घेत आहे. लाईव्ह सेशन, जी लोक लाईव्ह सेशनला आलेले आहेत त्यांनी थोडा वेळ टिकून राहायचं. मी जे काही गोष्टी सांगतोय त्या गोष्टींचं तुम्ही वापर करून घ्या. घरातील बऱ्याच अशा वनस्पती असतात घरामध्ये, म्हणजे स्वयंपाकगृहातील आयुर्वेद ही जी काही संकल्पना आहे, ही संकल्पना रुजण्यासाठी मी लाईव्ह सेशन हे आता घेणार आहे. स्वयंपाकगृहामध्ये बऱ्याच वस्तू दडलेल्या असतात, बऱ्याच गोष्टी असतात, त्या गोष्टीचा वापर करून आपण बऱ्याच आजारावरती मात करू शकतो. तुम्हाला जर आवाज येत असेल तर कृपया सांगा आम्हाला आवाज येत आहे, स्पष्ट असा आवाज येत आहे. माझा तसा आवाज खणखणीत आहे, परंतु काही वेळेला आवाज येईलच याची शाश्वती सांगता येत नाही. लाईव्ह सेशनला अवश्य येत जा. बऱ्याच गोष्टी मी सांगत असतो. घरातल्या साध्या सोप्या गोष्टीचा वापर करून तुम्ही तुमच्या बऱ्याच समस्या, आरोग्यविषयक तक्रारी दूर करू शकता. अद्रक सर्व कंदानाम श्रेष्ठा, आलं सर्व कंदांमध्ये सर्वश्रेष्ठ असं असतं. या आल्याचा वापर करून तुम्ही तुमच्या बऱ्याच समस्या कमी करू शकता. उदाहरणादाखल मी 10च मिनिटाचा लाईव्ह सेशन घेणार आहे, त्यामुळे तुम्ही सर्व टिकून राहा. सर्वजण कृपया करून स्किप करू नका. सर्दी झालंय, खोकला झालाय, दम लागतोय, शिंका येतात, वारंवार खोकल्याचा त्रास आहे, वारंवार दम्याचा त्रास आहे, तर अशा रुग्णांनी वापर करून घ्यायचा सर्दी खोकला दम्यावरती आल्याचा. काय करायचं, चटणी तुम्ही अशा लोकांनी सेवन करायची. आलं घ्यायचं, पुदिना घ्यायचं, कोथिंबीर घ्यायची, ओली हळद घ्यायची. प्रमाण सांगतो, सविस्तर सांगतोय. ओली हळद घ्या एवढा एक पेरा, म्हणजे हे जे काही करंगळी आहे याचा एक पेरा एवढी ओली हळद घ्यायची. आंबे हळद थोडासा एवढा तुकडा, निम्मा तुकडा, आल्याचा थोडासा तुकडा, लसूण 2-4 घ्यायचे, कोथिंबीर घ्यायचे, पुदिना जे आपण भाजीसाठी वापरतो, चविष्ट असतं पुदिना, म्हणजे थोडंसं वापरण्याची पद्धत आहे, तर पुदिना घ्यायचा, थोडं ओलं खोबरं टाकायचं, थोडं चवीपुरतं मीठ टाकायचं, मिक्सरला बारीक करायचं. मिक्सरला बारीक करून चटणी स्वरूपात जर तुम्ही सेवन करताय, सर्दी खोकला ज्यांना वारंवार दम लागतो, ज्यांना वारंवार खोकल्याची उबळ येते, तर अशा लोकांसाठी हे जे काय आहे हे अति उत्कृष्ट आहे आणि याचा फायदा खूप लोकांना होत असतो. सिंपल उपाय, साधा उपाय. सर्दी खोकला दम्यावरती तुम्ही याचा वापर करून घ्या, तुम्हाला त्याचा फायदा हा 100% होणार आहे, 100% होणार आहे. आता तुम्हाला आमवाताचे रुग्ण असतात बघा. आमवात म्हणजे काय असते ते तुम्हाला स्पष्ट करतो. संधिवात, आमवात हे जरा वेगळं असते.
काय वेगळं असते सांगतो. आमवातामध्ये बारीक बारीक बघा, म्हणजे कधी इकडं दुखतंय, कधी इकडं दुखतंय, कधी इकडं दुखतंय, म्हणजे शरीरामध्ये आम वाढलेला असतो पुष्कळ प्रमाणात. हा वाढलेला आम हा फिरतो सांध्यांमध्ये आणि दुखणी वाढतात. ही दुखणी कमी करण्यासाठी, आमवाताची दुखणी ही कमी करण्यासाठी मी तुम्हाला उपाय सांगतोय. काय करायचं? आमवाताची दुखणी कमी करण्यासाठी आलं पाणी उकळवताना, पाणी आपण ज्यावेळेला उकळवतो, म्हणजे उकळण्याची पद्धत असते. तुम्ही काय करताय, बरीच सांगतात बघा रुग्णांना, पाणी गरम करायचं, हा ठीक आहे, पाणी गरम, थोडंसं गरम झालं झालं गार पाणी प्यायचं. तसं नाही, पाणी असं रटरट शिजलं पाहिजे. विशेषतः मुतखड्याच्या लोकांनी अशा पद्धतीने पाणी सेवन करायचं. विशेषतः ज्या लोकांना बोरचं पाणी सेवन करावं लागतं, बोरिंगचं पाणी, ज्यांना बोरिंगचं पाणी वारंवार सेवन करायचं लागतं किंवा सेवन करावं लागतं, त्यांना मुतखडा आजार होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. हा मुतखडा आजार हा कमी व्हावा यासाठी पाणी चांगलं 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 असं उकळवायचं. उकळवताना तुम्ही जर त्यात आल्याचा तुकडा टाकताय, आल्याचा एक थोडासा तुकडा टाकताय बारीक टेचून, तर ज्यांना बघा, ज्यांना वजन वाढलेले असतात, ज्यांना पोटावर ढेरी वाढलेली असते आणि सतत बघा काही लोकांना जी काही तब्येती वाढलेली असतात त्या लोकांना सतत पाणी प्यावं लागतं. हे सतत पाणी पिणं हे काही चांगलं लक्षण नाही. हे सतत पाणी पिल्यामुळं वजन वाढतं, चरबी सुद्धा वाढते शरीरावरती, अतिरिक्त चरबी पोटावर व इतरत्र. ही पोटावर व इतरत्र वाढलेली चरबी जर तुम्हाला कमी करायची असेल तर घरातील आल्याचा सुंठ पाण्याचा वापर करा. म्हणजे आलं वाळवल्यानंतर सुंठ होते, आपल्या सर्वांना माहिती आहे. ही सुंठ एक कप कोमट पाण्यामध्ये एक चिमटीभर सुंठ टाकून मिश्रण हलवून हलवून तुम्ही जर सेवन करताय तर सुंठ पाण्यामुळे होतं काय? या सुंठ पाणी म्हणजे जादुई पाणी. हे जादुई पाणी तुमच्या वाढलेली ढेरी सुद्धा कमी करेल. हे सुंठ पाणी खाल्लेलं अन्न चांगल्या पद्धतीने झिरवते. हे सुंठ पाणी अन्न चांगल्या पद्धतीने, पचनक्रिया चांगल्या पद्धतीने होत असते. त्यामुळे हे सुंठ पाण्याचा तुम्ही वापर सर्व लोकांनी आवश्यक करून घ्यावा. आलं आता थंडीचे दिवस चालू आहेत. या थंडीच्या दिवसामध्ये सर्दी खोकला यामुळे डोकं खूप दुखतं आणि जर सर्दी शिंका याच्यामुळे जर कफ सुकला, कफ जर सुकला तर कपाळ, या कपाळाच्या ठिकाणी खूप डोकं दुखतं. डोकं जी काय दुखी असते ही भयंकर असते. ही भयंकर दुखणी जर कमी करायचं असेल तर आलं कुटायचं दुधामध्ये, दुधामध्ये कुटून असं बारीक पिष्टी करायची आणि कपाळाला लावताय, कपाळाला लावताय तुमची दुखणी कमी होतात.
तुमची वेदना कमी होते. ठीक आहे, आता तुम्हाला पोटऱ्या वळणं याच्यावरती एक घरगुती उपाय सांगतो. घरगुती उपाय तुम्हाला पाहायचे असतील तर साहजिकच तुम्ही डॉक्टर विलास शिंदे यांच्या नावानं सर्च करत जा यूट्यूबवरती, पुष्कळ व्हिडिओ तुम्हाला मिळतील. सर्दी झालंय, खोकला झालाय, दमा झालाय, पोट दुखतंय, उलटी, जुलाब, डायबिटीज, काय तुम्हाला जे असतील ते तुमच्या शंका तुम्ही कमेंट मात्र अवश्य मांडा. तुमच्या कमेंट्स रूपी एक उद्या लाईव्ह सेशन घेणार आहे, तर तुम्हाला त्याचा फायदा अवश्य होऊन जाईल. तर पोट वाढलेलं वजन, तुमची ढेरी कमी होऊन जाईल. तुम्ही आलं आणि हळद एकत्र कुटून थोडंसं दुधामधून ज्या ज्या ठिकाणी चरबी वाढली, पोटावर चरबी वाढली, इतरत्र चरबी वाढली, त्या ठिकाणी जर तुम्ही लेप लावताय तरी सुद्धा तुमच्या, असं नाही की 2 दिवस लावताय लगेच लेप बारीक होऊन जाईल, असं नाही. कंटिन्यू लावा, बघा तुमचं लगेचच जे काही अतिरिक्त वाढलेली चरबी ही 100% कमी होत असते. साधा सोपा उपाय. तर पायाच्या पोटऱ्या वळणे याच्यावरती तुम्हाला मी उपाय सांगतो. क्रॅम्प्स येणं, जर वजन वाढले असतील तर क्रॅम्प्स येणं हा बराच प्रकार बऱ्याच लोकांना होत असतो. तर वजन वाढले असतील किंवा थंडीमध्ये क्रॅम्प्स येणं हा प्रकार बऱ्याच लोकांना होत असतो. या क्रॅम्प्स येणं याच्यावरती आल्याचा रस, आलं कुटायचं, थोडं पाणी टाकावं लागेल, असं नाही की कुठून त्याचा रस निघून जाईल. आल्याचा रस घ्या, आल्याचा रस काढायचा 2 चमचे, 2 चमचे आल्याचा रस, त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं हिंग, खडं हिंग, एक चिमटीभर खडं हिंग टाकायचं, मिश्रण हलवायचं आणि हे मिश्रण हलवून तुम्ही पोटऱ्या वळतच बघा, क्रॅम्प्स त्याच्यावरती लावताय, लागलीच क्षणामध्ये लगेचच तुमच्या पोटऱ्या वळलं याच्यावरती मस्त असा आराम पडतो. बऱ्याच लोकांना मी हा उपाय सांगत असतो, याचा फायदा हा बऱ्याच लोकांना झालेला आहे, होत असतो. आता लोक म्हणतात की आम्हाला गरम पाणी आणि मध हे जर पिलं तर आमची वजनं कमी होतील का हो, याचा फायदा आम्हाला होईल का? तर लोक असे प्रयोग तुम्ही बिलकुल करू नयेत. माझी तुम्हाला सर्व लोकांना एक हात जोडून विनंती आहे, आयुर्वेद शास्त्र आयुर्वेदिक वैद्यांकडून जाणून घ्या. तुम्हाला लाईव्ह सेशन कसं वाटतंय कमेंट करा, लाईक करून सर्वांना सांगा मात्र, कारण तुम्ही जेवढं सांगताल लोकांना तेवढं तुम्हाला फायदा होऊन जाईल. मध आणि गरम पाणी एकत्र मिक्स करून आम्ही घेतोय, पण आमचं वजन काही कमी झालेलं नाही, उलट आमच्या शरीरामध्ये जरा गरमी वाढलेली आहे, आमच्या शरीरात थोडेसे काही त्रास पण जाणवत आहेत. तर लोक हो, माझी तुम्हाला सर्व लोकांना जे काही लाईव्ह सेशन आलेले आहेत त्यांना सर्व लोकांना विनंती आहे की तुम्ही सर्व लोकांनी गरम पाणी आणि मध याचा जो काही संयोग असतो हा संयोग आयुर्वेदास मान्य नाही. हा संयोग आयुर्वेद हे संयोग मान्य करत नाही किंवा आयुर्वेदास या गोष्टी म्हणजे तसं ग्रंथांमध्ये असा उल्लेख आहे, सुश्रुत संहिता नावाचे ग्रंथ. तुम्ही जर आयुर्वेदात थोडे जागरूक असाल किंवा माहिती असेल तर चरक संहिता, सुश्रुत संहिता, वाग्भट असे जे काही मोठी ग्रंथ आहेत तर सुश्रुत संहितेमध्ये सांगितलेलं आहे की गरम पाणी आणि मध याचा जर तुम्ही संयोग करताय हे विषवत ठरतं, हे तुमच्या शरीराला वेगवेगळे आजार निर्माण करू शकतो. त्यामुळे गरम पाणी, मध किंवा लिंबू रस टाकून तुम्ही वजन कमी करण्यासाठी घेत असाल तर ते चुकीचं आहे, अयोग्य आहे, हे तुमच्या शरीराला अपायकारक आहे, हे तुम्ही घेऊ नका असा स्पष्ट उल्लेख आहे. परंतु तुम्ही काही गोष्टी ऐकताय बघा, मी मोबाईलच्या माध्यमातून म्हणजे चॅनलवरती सांगितलं जातं गरम पाण्यात मध पिल्याने वजन कमी होतात, तर तसं काहीही करू नका, त्याचा तुम्हाला त्रास होऊ शकतो. आता आल्याचा वापर करून तुम्ही आलेपाक तयार करू शकता. हे आलेपाक बर्फी पेढापेक्षा चघळणं कधी चांगलं, परंतु आलेपाक हा जास्त वेळ काय टिकत नाही. आलेपाक करण्याची पद्धत सांगतो, सोपी पद्धत. आलं घ्यायचं, कुटायचं, त्याचा रस काढायचा एक भाग. साखर घ्यायचं, समजा तुम्ही ते एक साधारण तुम्ही आलं घेतलं, एक 50 ml घेतलेलं आहे तर 100-150 ग्रॅम तुम्ही साखर घ्या, त्याचा पाक करायचा, थोडं दूध टाकायचं, 100 ग्रॅम समजा तुम्ही साखर घेतली असेल, एकास दोनास चार, म्हणजे एक भाग आलं घेतलं, 2 भाग साखर घ्यायचं, 4 भाग तुम्ही दूध घ्यायचं, मिश्रण ढवळायचं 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 आणि फक्त राहिलं म्हणजे तर वड्या तयार करायच्या, त्यास आलेपाक म्हणतात. ह्या आलेपाकाच्या वड्या म्हणजे पेढ्यापेक्षा बर्फीपेक्षा ह्या आलेपाकाच्या वड्या अति उत्कृष्ट असतात. सर्दी, खोकला, दमा, पचनक्रिया, कफ होत असेल वारंवार त्यांच्यासाठी चांगल्या, परंतु हे जास्त दिवस काय टिकत नाही. तर याचा वापर तुम्ही सर्व करून घ्या. तुमच्या कमेंट मांडा, उद्या तुमच्या कमेंट स्वरूपी प्रश्नांना उत्तर मी व्हिडिओ स्वरूपी अवश्य देईल. लाईव्ह सेशन पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप सारे आभार. तुमच्या कमेंट मांडा, तुमच्या कमेंटला उत्तर देण्याचा उद्या प्रयत्न करेल. रामकृष्ण हरी.